फोटो काढायला का नको काढू, काय करायचं फक्त फोटो.
गजब बेइज्जती है।
आता या शेतामध्ये होणार आहे मित्रांनो विहीर. ही जी जागा बघू शकता याच ठिकाणी मित्रांनो आपली नवीन विहीर होणार आहे. Hello guys, welcome to back my new vlog. तर गाईज आता आम्ही वसमतमध्ये आहोत आणि आलेलो आहोत बेकरी तोस घेण्यासाठी. आपल्या डेअरीवरती आम्ही तोस कुठून आणत असतो तुम्हाला दाखवणार आहे मी आता या ब्लॉगमध्ये, बघा तुम्ही. चल तर गाईज आता घेतलेला आहे तोस याच्यामध्ये आणि मोटरसायकलवर घेऊन चाललो आहोत घरला. 2 बॉक्स घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही आम्ही इथून आणत असतो दरवेळेस. तर गाईज आता हरभरा भिजून झालेला आहे आणि आता ह्या छड्या ज्या आहेत आपलं तुषार सिंचन ज्वारीवरती लावायचं आहे. आम्ही आता छड्या काढलेल्या आहेत आणि काकासोबत घेऊन जात आहोत ट्रॅक्टरवरती ज्वारीला तुषार लावण्यासाठी. तर मंडळी बरेच दिवस झाले आपल्या फार्म ट्रॅकमध्ये डिझेल टाकलेलं नव्हतं आणि आता 5 लिटर डिझेल आणलं या डब्यामध्ये, ते टाकून घेतो सर्वप्रथम आणि टाकल्याच्या नंतर मग जाऊयात शेताला. तर गाईज आता फायनली तुषार सिंचन लावलेलं आहे आपल्या ज्वारीवरती आणि फायनली बघू शकता आता अशा प्रकारे चालू केले. सो गाईज आता ट्रॅक्टर इथे लावलेलं आहे आणि तुषार पण चालू केलेलं आहे आपलं. आणि आता मी इकडे ट्रॅक्टरकडे आलो होतो हे नेण्यासाठी, तुषारला लावायचे आणि इकडे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या शेताला जायचं आहे. तिकडून तूर कापलेली आहे ते ट्रॉलीमध्ये टाकून घरला न्यायची. तर गाईज आता आलेलो इकडे शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन, हे इकडे रोडच्या बाजूला लावले आता आणि जाऊन करतो जेवण. या वावरात हे गाईज तूर आणि हे पाठीमागे बघू शकता घनदाट एकदम सोयाबीन आले. या वावरामध्ये सोयाबीन होतं, याचं बी पडलेलं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन निघाले गाईज इथं आणि तूर कमी निघाली. ही पाठीमागे बघू शकता तूर बरीच कापली आहे बायांनी आता. आणि मी एक गठूळ टाकले ट्रॅक्टरमध्ये, बाकीचे सगळे कापल्याच्या नंतर ट्रॅक्टरच्या टालीमध्ये टाकून घरला न्यायचे आणि ती घरी नेल्याच्या नंतर खळं करायचं त्याचं, ते खळ्याचा ब्लॉग उद्याच्याला बघायला मिळेल. तर गाईज हे इकडे आता शेंगा टाकलेल्या आहेत ट्रॉलीमध्ये, अशा प्रकारे थोड्या थोड्या ओल्या पण येतात आणि काही काही वाळल्या जातात. ते आता घरी गेल्याच्या नंतर वाळू पण घालायला लागतात आणि नंतर मग बाकीची पूर्ण प्रक्रिया. तर मित्रांनो आज सगळेजण शाळेमध्ये गेलेले आहेत आणि आता मी निघालो आहे मोटरसायकलवरती शेताला. आपला ऊस तोडणं झालेला आहे सगळा आणि आता त्याची पाचट वाढलेली आहे, ती पाचट आता वाळलेली फुकून द्यायची आणि नंतर बाकीची पूर्ण प्रोसेस तुम्हाला समोर दाखवेन मी काय काय करत असतो आम्ही काय नाही ऊसाच्या शेताला. तर आता सर्वप्रथम जाऊन ते पाचट जी असते ती जाळायची आहे, ती तुम्ही बघा.
तर गाईज, या शेतातला ऊस मशीनने तोडलेला आहे आणि आता जवळपास हे 3 एकरचं क्षेत्र आम्ही आता त्याच्यावरली पाचट जाळणार आहोत. पूर्ण एकूण पाचट काढले थोडीफार थोडीफार आणि आता जाळणार आहोत. तो गाईज, तर आता पाचट जाळायला लावलेली आहे. इकडे बघू शकता, पुरं धोपटून निघते. इकडे काका आहेत. सो गाईज, तर मी आता पोहोचलेलो आहे आपल्या नवीन शेतामध्ये आणि नवीन शेतामध्ये काय खास होणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, बरेच दिवस झाला आपल्या वावरामध्ये बोर पाडला आणि त्या बोरला पाणी पण लागलेलं होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्या बोरचं पाणी जे आहे ते या शेतासाठी कमी पडतं, त्याच्यामुळे आता या शेतामध्ये होणार आहे मित्रांनो विहीर आणि त्या विहीरची जागा कुठं आहे ते तुम्हाला मी दाखवतो आता लगेच. आणि गाईज, आता ज्वारी भिजल्याच्या नंतर एकदम भारी झाली ज्वारी, ती बघू शकता तुम्ही, एकदम मस्त हिरवीगार झाली आहे. तर गाईज, मी आता पोहोचलो या वावरामध्ये आपल्या बोराच्या जवळ आणि मित्रांनो, या बोराच्या जागी विहीर पाडणार आहेत. बाबांनी ठरवलेलं आहे की आता विहीर पाडायची. या बोरचं पाणी जे आहे त्या शेतासाठी कमी पडतं, त्याच्यामुळे इथं विहीर पाडायची आहे. हा आपला इकडे बोर आणि या बोरची मोटर चालू आहे आता तुषारवरती. तिकडं आपलं भिजणं चालू आहे, ज्वारीला थोडीफार राहिलेली आहे बाकी. आज तुषार बदलला, आम्ही सगळं केलं. आणि ही जी जागा बघू शकता, याच ठिकाणी मित्रांनो आपली नवीन विहीर होणार आहे. ते तुम्हाला संपूर्ण आपल्या व्हिडिओच्या मार्फत बघायला मिळेल दररोजच्या दररोज अपडेट. या बोरला पाणी लागलं होतं, तुम्ही बघितलं असेल, पण ह्या बोरचं जे पाणी आहे ते थोडंफार चालतंय. पण या बोरचं पाणी जे आहे मित्रांनो ते 1 ते 1.5 घंटा चालायले आणि त्याच्यानंतर मोटर चलन झाली, बंद पडाईल. त्याच्यामुळं या बोरचा जो साठा आहे तो लहान पडतोय, त्याच्यामुळं इथला साठा आपल्याला मोठा करायचा आहे. मोठी विहीर पाडल्याच्या नंतर साठा मोठा होईल, नंतर आपल्याला पाणी भरपूर मिळेल. त्यामुळं आता इथं विहीर पाडण्याचं ठरवलेलं आहे बाबानं. आता या शेतामध्ये मित्रांनो ज्वारी आहे आणि ही ज्वारी निघून गेल्याच्या नंतर या शेतामध्ये विहीर पाडायची असं बाबा म्हणले आणि आता मी जातो घरला.